माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सांगली विभागीय पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे, पोलीस हवालदार अनिल कोळेकर व पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. मेहंदी हसन अक्रम अली सय्यद हा मोटारसायकलीवरून चोरी केलेले दागिने विक्रीकरिता सांगली सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरामध्ये येणार आहे. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरात जाऊन सापळा लावून थांबलं असता बातमीप्रमाणे रोडच्या कडेला एक इसम मोटारसायकलवर बसलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्यांना त्याचं नाव मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय वर्ष अडतीस, राहणार चिद्री रोड, हुसैनी कॉलनी, चद्री, बिदर, राज्य कर्नाटक असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्यास सदर दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने सांगितलं की सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून व ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत विश्रामबाग व मिरज शहर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मुंबई व कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग व मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.